ही कहाणी आहे अमरावतीतील एका अनोख्या देवीची. सातपुडा पर्वतरांगेत वसलेल्या मेळघाटातील आदिवासी बांधवांना जगदंबेच्या दर्शनासाठी माहूरला जाणं शक्य होत नसल्यामुळं खुद्द जगदंबा माता सातपुड्याच्या पायथ्याशी प्रकटली अशी आख्यायिका आहे. हीच जगदंबा म्हणजे अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यात असणारी मुऱ्हादेवी. विशेष म्हणजे देशात हरिजनांसाठी मंदिरं खुली करावी यासाठी महात्मा गांधीजींनी सुरू केलेल्या चळवळीदरम्यान देशातील सर्वात पहिलं हरिजनांसाठी खुलं झालेलं मंदिर हे मुऱ्हादेवीचंच आहे. नवरात्रोत्सवात मेळघाटातून कित्येक आदिवासी बांधव प्रचंड संख्येनं या मुऱ्हाई देवीच्या दर्शनासाठी परंपरेनुसार आज देखील येतात. या देवीसंदर्भात आणखी एक आख्यायिका सांगितली जाते. त्यानुसार अंजनगाव सुर्जी आणि लगतच्या परिसरात मुऱ्हा नावाच्या दैत्याची दहशत होती. या दैत्याचा विनाश करण्यासाठी जगदंबा माता प्रकटली आणि तिनं या मुऱ्हा नावाच्या दैत्याला साखळदंडानं बांधून परिसरातील एका विहिरीत कैद केलं. आज देखील चैत्र पौर्णिमेच्या रात्री या विहिरीतून आवाज येतो असं सांगितलं जातं. विशेष म्हणजे ही विहीर अनेक काळापासून बंद करण्यात आली आहे. त्यावर महादेवाची पिंड आणि नंदीची स्थापना करण्यात आली आहे. विहिरीवर महादेवाची पिंड आणि नंदी असणारं हे एकमेव ठिकाण असल्याचं मुऱ्हादेवी संस्थानचे पदाधिकारी सांगतात.
की इथे मूर नावाच्या राक्षसाचा दहशत होती आणि त्या दहशतीला आळा घालण्याकरता देवीने इथे एक देवी इथं प्रगट झाली आणि त्याला बंदिस्त केलं. आणि बाजूलाच महादेवाचे मंदिर आहे, त्या त्या मंदिरामध्ये पिंड आहे आणि त्या पिंडीच्या खाली विहीर आहे. त्या विहिरीमध्ये मूर नावाच्या त्या राक्षसाला बंदिस्त करून ठेवलेलं आहे, अशी एक आख्यायिका आहे. परंतु एक बाब अशी आहे की ही झाली एक मंदिराच्या बद्दलची आख्यायिका आणि कथा. पण दुसरी बाब अशी आहे की ते जे पिंड आहे त्या पिंडीखाली विहीर आहे, हे सत्य आहे. कारण हे सर्व लोकांनीच म्हणजे आमच्याही लहानपणापासून आम्ही ते बाब लक्षात घेतली आहे आणि पिंड तिथं विहीर आहे हे सत्य आहे. ते पुरातनकालीन ते मंदिर होतं. ते मंदिर गेल्या 5-6 वर्षाच्या अगोदर पावसानं पडलं.
आणि ते बाब अशी की ते मंदिर पडत असताना असं वाटलं होतं आम्हाला की ती पिंडसुद्धा विहिरीत पडली असेल, परंतु एक योगायोग म्हणा, चमत्कार म्हणा की ती मंदिर जसंच्या तसं खाली बसलं, पूर्ण साफ केलं. असं वाटलं होतं की पिंड खाली विहिरीत पडली असेल, परंतु तसं न होता मंदिराचा जो घुमट आहे तो घुमट बरोबर सरळ असा पडला आणि त्या घुमटाच्या खाली पिंड आणि नंदी या दोनच बाबीला सुरक्षा मिळाली पूर्णतः, काही न होता. आता ते मंदिराचं एक बांधण्याच्या सर्व विश्वस्त मंडळांनी ठरवलं आहे आणि ते सुरुवात.
या मंदिराला ऐतिहासिक पार्श्वभूमी देखील लाभली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती प्रतापराव गुजर यांनी कारंजाची लूट केल्यानंतर अचलपूरच्या दिशेनं जाताना मुऱ्हादेवीचं दर्शन घेतलं होतं. आपल्यासोबत लुटून आणलेला खजिना मंदिर परिसरात असणाऱ्या या विहिरीत लपवला होता. आज देखील ज्या विहिरीत मुऱ्हा नावाचा दैत्य कैद आहे त्या विहिरीत खजिना असल्याचं बोललं जातं. यामुळेच या विहिरीला खजिन्याची विहीर देखील म्हणतात. हरिजनांसाठी देशातील सर्व मंदिरं खुली करण्यासंदर्भात महात्मा गांधींनी सुरू केलेल्या चळवळीदरम्यान त्यांनी मुऱ्हादेवी मंदिर संस्थानला हरिजनांना प्रवेश देण्यासंदर्भात एक पत्र दिलं होतं. महात्मा गांधींच्या पत्राला प्रतिसाद देत त्या काळी असणाऱ्या मंदिर संस्थांच्या विश्वस्तांनी हरिजनांसाठी हे मंदिर खुलं करण्याचा निर्णय घेतला होता.
महात्मा गांधींनी आवाहन केलं होतं की हरिजनांसाठी खुलं मंदिर खुले करण्यात यावे. त्यावेळेस या गावाची लोकसंख्या 1100च होती आणि त्या काळातले विश्वस्तांची उच्च विचारधारा की त्यांनी त्यावेळेस ते मंदिर खुलं केलं. दोन मंदिरं खुले झाले होते, एक वर्धेचं बजाज मंदिर आणि एक आपल्या मुऱ्हादेवीचं. पण मुऱ्हादेवीचं हे सार्वजनिक न्यास असल्यामुळे हे विदर्भातलं पहिलं मंदिर आहे जे हरिजनांसाठी खुलं झालं आणि त्याची अधिकृत नोंद आहे. तहसीलदाराच्या उपस्थितीमध्ये हरिजनांना इथे मंदिरामध्ये प्रवेश घेतला, त्याचा अधिकृत रेकॉर्ड आमच्याकडे आहे.
मंदिरात आजही तीच परंपरा सुरू असल्याचं साहेबराव पखान सांगतात. कुठलीही जात, धर्म, पंथ, वर्ण इत्यादी भेदभाव न करता मंदिरात सर्वांना प्रवेश दिला जातो. मुऱ्हादेवीची मूर्ती ही सुमारे 800 वर्षांपूर्वीची असल्याचं पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे. या देवीबाबत दोन आख्यायिका सांगितल्या जातात.
यापैकी एका आख्यायिकेनुसार सातपुडा पर्वत रांगेत मेळघाटात वसलेल्या आदिवासी बांधवांची माहूरच्या देवीवर गाढ श्रद्धा होती. मात्र मेळघाटातून माहूरला जाणं अतिशय कठीण असल्यामुळं आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी खुद्द जगदंबा माता सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी प्रकटली. या जगदंबा मातेला मेळघाटातील आदिवासी बांधव मुऱ्हाई देवी म्हणून मानतात. मुऱ्हादेवीच्या पूजेचा अधिकार जुन्या परंपरेनुसार केवळ महिलांनाच आहे. देवीच्या आंघोळीच्या वेळी लहान मुलांना देखील गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही. देवीच्या आंघोळीसह संपूर्ण पूजाचा विधी हा महिलांकडूनच केला जातो.
मुऱ्हादेवी हे गाव सातपुड्याच्या पायथ्याशी स्थित असून त्या ठिकाणी महिलाच देवीची पूजा करतात. कारण या गावामध्ये देवीच्या आंघोळीला खूप महत्त्व आहे. इतर ठिकाणी जे शक्तिपीठ आहेत त्या ठिकाणी सगळे पुरुष मंडळी पूजा करतात, पण आमचं मुऱ्हादेवी एक गाव असं आहे तिथं स्त्रियाच पूजा करतात. आंघोळ करताना दरवाजे लावतात आणि पूजा करतात. इतर कोणीही करू शकत नाही. पुरुष वर्गाला परवानगी नाही आहे पूजा करण्याची.
5 वर्षांपूर्वी पुरातत्व विभागाच्या विशेष देखरेखीखाली देवीच्या मूर्तीला वज्रलेप लावण्यात आला. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं देवीच्या मूर्तीसमोर लावलेल्या पडद्याच्या मागून दिलेल्या सूचनेप्रमाणे मूर्तीला वज्रलेप लावला गेला. वज्रलेप लावताना मूर्ती निर्जीव करावी लागते, म्हणून या मूर्तीला जीवविधीद्वारे एका कलशात ठेवण्यात आलं. वज्रलेपाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मोठा धार्मिक विधी करून देवीची पुन्हा प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मुऱ्हा बुद्रुक ग्रामपंचायत अंतर्गत मुऱ्हा गावात मुऱ्हादेवीचं मंदिर आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामपंचायत देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी आणि व्यावसायिकांसाठी सज्ज असते. त्यांची कुठल्याच प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य आपल्या जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडतात.
या गावामध्ये 9 दिवस देवीची नवरात्राची यात्रा भरत असते आणि या नवरात्रा यात्रेमध्ये आमच्या गावामध्ये बाहेरून खूप सारे लोक, हजारो भक्तगण देवीच्या दर्शनाकरिता दररोज ये जा करत असतात आणि या यात्रेमध्ये व्यावसायिकसुद्धा आपले स्टॉल घेऊन येत असतात. तर आमच्या यात्रेमध्ये 300 ते 400 व्यावसायिक दुकानधारक असतात आणि त्यांचं ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना प्लॉट वाटप करणे, त्यांना व्यवस्थित जागा देणे आणि या यात्रेचं पूर्ण नियोजन, पार्किंगची व्यवस्था, ही सर्व व्यवस्था ही ग्रामपंचायत सांभाळत असते. तसेच पाणी पुरवठा, पाणीची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था यात्रेकरूच्या पिण्याकरिता आणि शिदोरी मंडपाची व्यवस्था हे सुद्धा ग्रामपंचायतच्या वतीनं होत असते. तसेच या यात्रेमध्ये केर कचरा, साफसफाई याकरतासुद्धा ग्रामपंचायत आवर्जून लक्ष देत असते आणि याकरता स्वीपर ठेवून ग्रामपंचायत पूर्ण परिसराची तथा गावाची स्वच्छता तसेच विद्युतीकरण, फाट्यापर्यंत लाईटची व्यवस्था ह्या सर्व गोष्टी ही ग्रामपंचायत करत असते. आणि या ग्रामपंचायत ह्या साऱ्या गोष्टी करत असताना सरपंच तथा आमच्या ग्रामपंचायतचे सचिव बहादुरे साहेब, उपसरपंच, सदस्य हे सर्व या कामी गेल्या समजा 15 ते 20 दिवसापासून या कामी लागलेले आहेत आणि प्रत्येक जण आपापली जबाबदारी पार पाडत आहे.
तर असं हे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं अनोखं आणि ऐतिहासिक असं अमरावतीतील मुऱ्हादेवीचं मंदिर. Sagar Dongre, news uncut, Amravati.